रस्ता द्यायचा आहे. महिला भगिनीमध्ये पुरुषांनी चालायचं नाही. तरुण बांधवांनी नाचत वाजत गाजत मुंबईच्या दिशेने जायचं आहे. मराठ्यांचा लॉंग मार्च आहे, मराठ्यांचा लॉंग मार्च आहे, लक्षात घ्या. कुणी हाताची घडी बाजूला उभा राहून हाताची घडी उभा करून उभं राहू नका. घोषणा द्या, घोषणा. हाताची घडी काढा. मराठ्यांचा धन्यवाद. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीन कोटी मराठा मुंबईच्या दिशेने निघालाय. एक मराठा लढेंगे, जीतेंगे. अतिशय शांततेत मराठे निघाले आहेत मुंबईला. मराठे अतिशय शांततेत मुंबईला निघालेले आहेत. जरांगे पाटलांना साथ साथ देण्यासाठी सहभागी व्हा. अरे बघतात काय, अरे बघतायत काय? सर्वांनी सामील व्हा, घोषणा द्या. पावलांची गती थोडी वाढवा, अँब्युलन्सला रस्ता द्या, पावलांची गती वाढवा. मोठी वाहनं लॉंग मार्च मध्ये घालू नका. बांधवा.